सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राम रेड्डी, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील पुण्याचे कार्यकर्ते बाळासाहेब आनंदराव काशीद पाटील आणि बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक राधेश्याम चांडक यांना जनकल्याण मल्टीस्टेटचा पुरस्कार जाहीर झाला असल्याची माहिती चेअरमन राजेंद्र हजारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 3 जून रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष ह.ब.प. गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते आणि धनश्री परिवाराचे अध्यक्ष शिवाजीराव काळुंगे यांच्या उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप मानाची शाल, श्रीफळ, फेटा, मानपत्र आणि सन्मान चिन्ह असे असून हा पुरस्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुंबईचे बांधकाम व्यावसायिक सदानंद हजारे, VP sugars लिमिटेडचे चेअरमन VP Patil उपस्थित राहणार आहेत. संस्थेचे सभासद, ठेवीदार, खातेदार, ग्राहक, हितचिंतक यांच्याकरिता पुरस्कार सोहळ्यापूर्वी 1 जून ते 3 जून दरम्यान सायंकाळी 6 ते 9 या वेळेत झी Marathi भक्ती चॅनेलवरील प्रसिद्ध निरूपणकार ह.भ.प. गणेश शिंदे अहमदनगर यांचे मोगरा फुलला या विषयावर 3 दिवस प्रबोधन होणार आहे. हा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र हजारे यांनी केले आहे.
12व्या वर्धापन दिनानिमित्त आपण 1 जून, 2 जून व 3 जून रोजी गणेश शिंदे अहमदनगर यांचा मोगरा फुलला हा धार्मिक व ज्ञानेश्वरीवर आधारित कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर येथे सायंकाळी 6 ते 8:30 वाजता रोज संपन्न होणार आहे. तसेच प्रत्येक वर्षी आपण जनकल्याण गौरव पुरस्कार वितरित करतो. यावर्षी आपण ते राज्यस्तरीय करण्याचे नियोजन केलेले असून राज्यस्तरीय पुरस्कार बुलढाणा अर्बनचे संस्थापक चेअरमन माननीय राधेश्यामजी चांडक साहेब, तसेच Solapur चं नाव पूर्ण भारतात व्यवसायाच्या दृष्टीने अग्रेसर करणारे बालाजी अमाईन्सचे मॅनेजिंग डायरेक्टर राम रेड्डी साहेब, तसेच भंडारा देवस्थान मावळ जिल्हा पुणे येथील भंडारा देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद यांना धार्मिक व कार्यासाठी आपण हा जनकल्याण गौरव पुरस्कार करणार आहे. सदर पुरस्कार माननीय गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिवाजीराव काळुंगे, संस्थापक अध्यक्ष धनश्री परिवार मंगळवेढा हे भूषवणार असून सदर कार्यक्रमासाठी VP Patil, chairman VP sugar Akkalkot व सदानंद हजारे उद्योजक मुंबई हे उपस्थित राहणार आहे. तरी मोगरा फुलला या कार्यक्रमासाठी 3 दिवसासाठी सोलापूरवासियांनी त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी ही संस्थेतर्फे मी आपणा सर्वांना विनंती करत.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.